कॅन लागतं कॅन.
असंच मजेत राहा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. ना मॉर्निंग कधीच झालेली आहे आपली मस्तपैकी ना, सगळे फ्रेश झालेलं आहे. थोडा लेट झाला ना, सगळी फॅमिली पुढे गेलेली आहेत बाबूला घेऊन. आता आम्ही चाललो, आम्ही थोडं लेट झालो कारण की ब्लॉग अपलोड करायचा होता आम्हाला, म्हणून उशीर झाला. अजून माझा ब्लॉग गेला नाही, अजून जातेच आहे. मग बरं सुरुवातीला चला दर्शनामध्ये चालली, पटापट जाऊया आपण आता निघू. प्रिया, गायत्री, आम्ही तिघी चौघी जणी मागं आहोत. चला मग. आणि मी आज साडी नेसलेली आहे, फुल टॉपमध्ये साडी नेसलेली आहे. ओके चला मग.
मामी जवळ लरण तू लरण उगा पिसलं पिसलं.
ते गोलू बघ बकऱ्याला सोडी आला. हे भाड्याशी भेटतं ना?
एक कोंबडा बाबा घर दिले तिथं.
बाबू. हे बघ बकरा. हा कापून या.
तू राहणार नाही तुझे मुला. असं कुटुंब आपला राहिलेला आहे. बरेच वर्षानंतर अशी एकत्र येतात. बरेच वर्षानंतर म्हणजे सगळी येले ना, काका चुलते सगळे येलेले म्हणून. पटापट चला चला लवकर.
त्याच्या काहीतरी वस्तू द्या ना.
अरे वा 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 वा
एकविरा माते की आई माऊलीचा.
बाबू दिसतो बघ. बाबूला कंप्लेंट टाकले बघ, टाकले.
कोणची मोठी आहे?
कोणता हात नाही पकडणार.
अरे जा, नाही पडत.
बाबू बाबू.
बरंच का बरंच ना?
काय मग?
अवतार झाले बघा गाईस. चला आता आपण आले मंदिराजवळ ना, सगळेजण इथं उभी आहेत कोंबरा घेऊन ना. हे बघा, सगळेजण उभी आहेत ना. आता आपल्याला जायचं आतमध्ये, एंट्री करायची आहे. मग इथं थांबलेत सगळीजण. चला या. गाईस बघा, आमची आई लई थकले ना, भाऊजी आमचं घेऊन आले ना हाताला धरून. हे बघ कसे दमले.
किती घेतली का नाही इच्छा? ओटी घेतली काय? घेतली बोललो. चल बाय.
आम्ही सगळ्या मरती पहिला.
आला आला आला.
गरज कोण झालाय?
जरा असं काम करू.
गरज कोण झालाय?
बाबा काढू नको तू जरा काम तिथपर्यंत चाल. असेच राहा मजेत, असेच मजेत राहा.
व्हिडिओ घे. हा हो.
बहीण.
बहीण, हा बहीण. तुम्ही कधी आल्या? आता झाले काल आले.
आम्ही पण काल आलो. आई ना, मी एकत्र झालो रिक्षामध्ये.
हो का? आता आम्ही बी कालच आलो, संध्याकाळी जाई आता.
मस्त जाम व्हिडिओ बघतो आम्ही आणि जेवताना तर तुमचेच. काही टेन्शन असलं ना, चला ताईंचं लावू एक व्हिडिओ. मस्त, असेच राहा मजेत.
सगळे आलेत माझ्या फॅमिली.
सगळ्यांना बघतो, भाऊजी वगैरे सगळी एवढी मोठी फॅमिली, एक नंबर.
पाय पडलं, तू जा ना पुढं. करू ना, त्यात का शूट नाही करून देत.
धर पकडले.
हो गाईस, किती फुलं. गाई दर्शन झालेलं आमचा ना, आम्ही इथं शांत निवांत बसलेलो आहोत दोघी पण. सगळे तिथं केस करायला याच्यामध्ये आहेत. तुम्हाला हे बघा, बाबूजी इथं केस काढायला घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात ना. आम्ही सगळे इथं बसले आहेत.
माझ्या आवडतात तुम्हाला.
असेच बघत जा, असंच सपोर्ट करा, आपल्या लोकांना सपोर्ट करायचा.
करू करू सपोर्ट. मी एकदम फ्री आहे, एकदम बोला. हाय ते आपल्या तोंडावर. हा. मग हे पाठीमागे ना, हाय ते समोरच आपल्या. आता चालू या ना तिथं फोनवर. सर्वजण जाईल.
आले ना, बाबूचा बर्थडे होता आता बर्थडे. हो काय? चला, मस्त भेटून खूप छान वाटला मला बी तुमच्याबरोबर बोलून.
जीविका.
मोबाईल कोण नेला?
चला गाईस, आता आम्ही सगळी खाली गेलेली आहेत ना, आम्ही दर्शन ना. चेरी कंटाळा आला बरं, रडायला लागला. फोटो काढू आम्ही, फोटो काढायला चिड नंतर कंटाळला, पोरी बी कंटाळल्या. आता आम्ही चालू दर्शन तरी पण अजून करतोय. माझ्या मोबाईलची चार्जिंग पूर्ण खतम झालेली आहे, डाऊन झालेली आहे. आता खाली जाऊनच आपण भेटूया. चला मग शूर खाली. गाईस, हे बघा, आपण घेऊया आता. वहिनी, वहिनी, अजून 2 तास दर्शन ना मला. बाटली भरून घेतात.
गाडी द्या ना आपल्याला. मला एक ग्लास द्या आधी.
<laughs>
आता लाडाचा लेक एक वर्षाचा झाला, बर्थडेचा कापतोय केक. सजविला लाडाच्या किशोरी आईने अवतन केला गावाला. ऋषिकेश संते बाप्पानी घरदार सजविला, लाडाच्या किशोरी आई तू काळजाचा. लाडाच्या गुलाब रखमाईचा आहेस तू लाडाचा.
रोशन संते नानाचा तुकडा तू काळजाचा.
दुनिया झकास हे तुमचा उदास का, आमच्यात या जरा आता ना लाजता.
ये मना पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का.
चला गाईस, खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. दर्शन मी हे बघा दर्शन ना. आता आम्ही चालले प्रसाद घ्यायला.
गाईस, माझी पूर्ण म्हणजे स्टोरेज फुल झालेलं आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढता येत नाही.
खूप एन्जॉय. <laughs>
आणि अवतार बघा काय डेंजर झालंय.
माझा पण
स्टोरेज एकदम फुल झालाय माझ्या फोनचा, त्याच्यामुळे मला शूट करता येत नाही. तर मी तुम्हाला पूजाच्या व्हिडिओमध्ये सांगते. का काय सांगू, मला अर्धवट व्हिडिओ काढायला आवडत नाही, त्याच्यामुळे मला पूर्ण व्हिडिओ लागते. मी तुम्हाला संपूर्ण सांगते काय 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 होतंय, पण आता नाही काढता येणार. चला राहून दे आता, काय करायचं, स्टोरेज फुल आहे.
बरं ठीक आहे. अजून आम्ही दोघी जण झाले प्रसाद घेण्यासाठी. ए एरिया ओर ना आम्हाला.
चल ना.
थांब. आ चल मामा, मामा चल चल, पकड हात, पकड माझा हात, पिशवी नको पकडू. चल पकड.
बघ, हिला वर, हिला वर.
भाचीचा हात मामाच्या हातात.
हा.
चला काही, आता आपण आलेलो आहे.
चला चला.
सामान घेण्यासाठी गेलेलो.
बैले भवन.
एसटी मध्ये बसलेले आहेत, तर आपणच एकदम लास्टला राहिलेलो, आपण चला थांबलेले.
चला स्कूटर.
हे आपलं सीट कोणतं आहे?
बी. गाईस, बघला ना, आम्हाला असं कॅन लागतं, कॅन. असं आम्हाला कॅन लागतं प्याला. बाबा पोपलवला. पे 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 लवकर. हे बघ, असं कॅन लागतं आम्हाला प्याला. नाही ते शिंगा घेतला नाही बघा, शिंगा घेतल्या. हे बघा, असा बोपलावा लागतं मला, असं बोपलावा लागतं मला गाईस. हे बघा, असं मला ते.
तुझ्या काय आले आमचे घरी.
ए बाबू, पायऱ्या बघ माझ्या, नाही परल मी. हे बघा, सगळी उतरलेली आहे तिथून. हे बघा गाईस, बस आमची उभी आहे ना, सगळी फॅमिली इथं उतरलेली आहे. ना अशू ना. चला, आता आम्ही निघलेलो आहे तर घरी जायला. गाईस ना, सगळ्यांचा चेहरा आता उतरून गेलेला आहे. लई थकून आलेली आहेत ना माणसं, म्हणून चेहरा सगळ्यांचा चेहरा उतरून गेलेला आहे. ए, इकडून शिधा चाल, इकडून गल्लीचे नको. चला मग आता आपण घरी आपण बसलेले आहे.
खूप डेंजर अवतार झालाय गाडीमध्ये.
हो ना, सगळ्यांचा चेहरा एकदम बदलून गेलेला आहे ना. हा? अवतार बघा, जाताना चेहरा कसा होता ना, आता येताना चेहरा कसा आहे.
केसाचा अवतार बघा काय झालेलं आहे.
चला मग.